नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे गोम वेदक विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालय, द ग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालय व प्राथमिक विद्यामंदिराच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न क्रांतीसूर्य dr babasaheb ambedkar यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दिलीप ढाकणे यांच्या हस्ते dr babasaheb ambedkar यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या सर्व विद्याशाखेच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी dr babasaheb ambedkar यांना अभिवादन केलं. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, प्राध्यापक पाटील NC, प्राध्यापक सर्जे VB आणि गोमवेदक विद्यामंदिरचे शिक्षक श्री रोहित भागवत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दैदिप्यमान कर्तृत्व, त्यांनी केलेलं वाचन, त्यातून केलेलं सत्यान्वेषण, त्यांचा जीवनप्रवास, त्यांचं कार्य याबद्दल माहिती घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करील तो घुरघुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या वचनाचा अर्थ समजावून सांगितला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यासपूर्ण आणि अतिशय परिश्रमानं लिहिलेल्या भारतीय संविधानाचं महत्त्व सर्वांनी ध्यानी घ्यावं असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व विद्याशाखेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
आज भारतरत्न dr babasaheb ambedkar यांची आपण 133वी जयंती साजरी करत आहोत. ही जयंती साजरी करण्याच्या अगोदर मला असं म्हणावंसं वाटतं की उगवला सोनियाचा दिन, वर्ष अमृताचा धनी, आज म्या पाहिला रे पाहिला. याचं का म्हटलं, जर अशा व्यक्ती ह्या जन्माला आल्याच नसत्या तो आजचा जो दिवस आपण या ठिकाणी एका आनंदाने आणि मन मोकळ्या मनाने साजरा करतो ही संधी आपल्याला कधीच मिळाली नसती. आणि पृथ्वीवरती जेव्हा जेव्हा विनाशाची वेळ येत होती तेव्हा तेव्हा अशा अद्भुत शक्तींना जन्म घ्यावा लागला. त्यामध्ये dr babasaheb ambedkar असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील. शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा स्त्रियांमध्ये जेव्हा विषमता आढळत होती तेव्हा सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुल्यांना देखील जन्म घ्यावा लागला. आणि म्हणून अशा महान विभूतींना मी सर्वप्रथमतः दंडवत करतो, नमस्कार करतो. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मला थोडीशी खंत पण वाटते. जेव्हा माझा हक्क आहे आणि हक्क जेव्हा माणसाचा जागृत होतो तेव्हा माणसाच्या सगळ्या गोष्टी जागृत होत आहेत. पण कर्तव्य म्हटलं की मी नाही, ते माझं नाही आहे असं म्हटलं जातं. का म्हणतो मी हे तुम्हाला समजलं असेल. जर ही संविधान नसतं आणि संविधानामध्ये ज्या काही घटना आहेत, ज्या काही तरतुदी आहेत, जे काही कलम आहेत, ही कलम टाकले नसते तर कदाचित मी आज या ठिकाणी जे बोलतोय हे बोलण्याची संधी मला मिळाली नसती. आणि कमीत कमी शिक्षक प्राण्याला तरी याची जाणीव पाहिजे की ज्या वेळेस आपण हे असे काही कार्यक्रम साजरे करतो हे केवळ विद्यार्थ्यांसाठी करतो आणि विद्यार्थ्याला याची जनजागृती, जर आपल्यातच जागृती नसेल तर आपण विद्यार्थ्याला घडवू शकत नाही.
आणि मग सगळ्यांना माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 1891ला मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे आणि त्यांनी शिक्षण भारतामध्ये घेतलं आणि उच्च शिक्षण घ्यायचं होतं. आता उच्च शिक्षण किंवा सर्व शिक्षण घेत महू या गावामध्ये <clears throat> हे शिक्षण घेत असताना बाबासाहेबांची परिस्थिती देखील याच पद्धतीची, त्यांची कुठेही एक अशी श्रीमंत परिस्थिती नव्हती, पण त्यांनी परिस्थितीचं रडगाणं मांडलं नाही, स्वतः शिकले. आणि जेव्हा उच्च शिक्षण घ्यायचं होतं त्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना उच्च शिक्षणासाठी मदत केली. म्हणजे तुमच्याकडे जर बौद्धिकता असेल, तुमची जर झेप घेण्याची क्षमता असेल तर तुम्हाला मदत करणाऱ्या अनेक व्यक्ती असतात. तशा छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना शिक्षणासाठी मदत केली आणि बाबासाहेब हे उच्च शिक्षण केवळ एकच अभ्यास नाही, त्यांचा आर्थिक अभ्यास होता, सामाजिक अभ्यास होता, सर्व गोष्टीतला अतिशय मला असं प्रचंड असं अभ्यासू व्यक्तिमत्व निर्माण झालं. आणि त्यांनी ही एक घटना आज केवळ देशाला नाही तर सगळ्या जगाला दिलेली आहे. कारण का तर आपल्या देशामध्ये जी समाजामध्ये असणारी विषमता होती, ही विषमता नष्ट करण्यासाठी त्या व्यक्तीने स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी पणाला लावलं आणि आज ती विषमता नष्ट झालेली आहे. याचं श्रेय जर कोणाला दिलं जात असेल अध्याय तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. आणि म्हणून जोपर्यंत तुमच्यात आणि माझ्यात त्यांच्याबद्दल जागृती राहणार नाही, त्यांच्याबद्दलची अस्मिता आपल्याकडे राहणार नाही, तोपर्यंत आपण पुढच्या पिढीला ह्या गोष्टी सांगू शकत नाही. त्यांचे सर्व बाकीचे पाटील सरांनी, भागवत सरांनी सांगितलं, शिक्षण वाघिणीचं दूध आहे ते पिल्याशिवाय, हे फक्त सांगण्यापुरतं झालंय. प्रत्येक जणाला सांगितलं की तो फक्त काय सांगतो, ते मला जमत नाही, हे मी ते मला करता येणार नाही, नाही ते माझ्या आवाक्याच्या बाहेरचं आहे. पण आपल्याला ह्या गोष्टीत किंवा आपल्याकडे मराठीत म्हण आहे, हातरून आहे तेवढंच पाय पसरायचंय. तुम्ही जर हातरून आहे तेवढंच पाय पसरले तर तुम्ही हातरुणाच्या खाली जाणार कधी? तुम्हाला त्याची जाणीव कधी होणार? तेव्हा तुमचे पाय हातरुणाच्या बाहेर जाऊ द्या आणि मग तुम्हाला कळेल मला हातरून कमी पडलंय, आता ते मला लांबवायचंय. ही जागृती तुमच्यामध्ये निर्माण व्हायची, ही होण्यासाठी बाबासाहेबांनी तुम्हाला ही सगळी घटना दिलेली आहे. आणि म्हणून शिक्षकांमध्ये ही प्रेरणा निश्चितपणे असली पाहिजे आणि अशा कार्यक्रमाला सर्वांनी वेळेत आणि अगदी जरूर उपस्थित राहणं अत्यंत गरजेचं आहे. या निमित्ताने मी या ठिकाणी एवढंच बोलेन आणि जाता जाता असं म्हणेन की सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, हजारो जन्माला आले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आज 14 एप्रिल या भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी प्रथमतः त्यांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित सर्वांना आजच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
बाबासाहेबांचं जे कर्तृत्व आहे ते त्यांनी स्वतः निर्माण केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा कसल्याही प्रकारचा वारसा न घेता स्वकर्तृत्वाने काय गोष्ट निर्माण करता येते त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण. शून्यातून विश्व निर्माण करणारे किंवा शून्यातून स्वराज्य निर्माण करणारे अनेक महापुरुष आपण पाहिले. त्यामध्ये स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज असतील, ज्यांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं असं आपण म्हणतो आणि अभिमानानं त्यांचं नाव घेतो. तसं बाबासाहेबांनी शून्यातून हे ज्ञानाचं स्वराज्य निर्माण केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि ते नेहमी म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते दूध पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. याच्यामागे त्यांची भावना नेमकी काय होती, तर शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करताना ते असं म्हणतात, शिक्षण घेतल्यानंतर माणसाला प्रश्न पडू लागतात आणि प्रश्न पडले की माणूस जिज्ञासू होतो. ते तुमच्या डोक्यावरचं छत्र कधी हरपवून घेऊ शकत नाही, ते तुम्हाला कधीही जगामध्ये रिकाम्या खिशाने फिरू देऊ शकत नाही. असं हे ज्ञान मिळवण्यासाठी बाबासाहेबांनी जो संघर्ष केला त्या संपूर्ण संघर्षाचा जर आपण विचार केला तर बाबासाहेबांचं संपूर्ण जीवन हे संपूर्ण जगाला प्रेरणादायी, हे इतकं प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या प्रत्येक क्षणाचा जरी आपण एक एक जरी प्रसंग आपण घेतला तरी त्यातून प्रचंड प्रेरणा आपल्याला घेता येईल. आपण ज्या क्षेत्रात काम करतो शिक्षण क्षेत्रामध्ये, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची रुची वाढवायची असेल तर बाबासाहेबांसारख्या महापुरुषांचे चरित्र वाचायला मुलांना आपण प्रवृत्त केलं पाहिजे. लायब्ररीमध्ये गेल्यानंतर काय वाचावं हा मुलांपुढे बऱ्याचदा प्रश्न असतो. पण आपल्याकडे बऱ्याच वेळेला आपण बघतो की विद्यार्थ्यांमध्ये सध्याच्या पिढीमध्ये वाचनाबद्दल फार दुरावस्था किंवा एक काय म्हणू त्याला निराशा आहे आणि त्याच्याकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन आहे. कारण की अनेक प्रकारची माध्यमं आपल्या हातामध्ये आहेत आणि वाचनापासून ही पिढी थोडीशी लांब जाते. परंतु वाचनाचंच मूर्तिमंत उदाहरण जरी घेतलं तर बाबासाहेब इतके प्रचंड वाचन करायचे की 18-18 तास ते जर बसले एका ठिकाणी तर संपूर्ण त्यांच्यासमोर असणारी जी काही पुस्तकं आहेत ती पुस्तकांचा फडशा पाडल्याशिवाय ते कधी उठत नव्हते. जे पुस्तक हातात घेतलं ते पूर्ण वाचल्याशिवाय ते उठत नव्हते. कोलंबिया विद्यापीठामध्ये असताना स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये तिथे जी मोठी लायब्ररी होती त्या लायब्ररीत ज्या वेळेला ते अभ्यासाला बसायचे त्यावेळेला खिशामध्ये एक ब्रेडचा तुकडा घेऊन बाबासाहेब सकाळी जर बसले तर रात्री लायब्ररी बंद व्हायची वेळ यायची, त्यावेळेला लायब्ररीयन उठवायला त्यांना यायचा. म्हणायचं बाबासाहेब आता लायब्ररी बंद करायची वेळ झाली. तर त्यावेळेला तो बाबासाहेबांना म्हणायचा की बाबासाहेब तुम्ही दिवसभर मी बघतो की दिवसभर तुम्ही इथे बसलेले आहात, तुम्ही जेवण वगैरे काही करता की नाही? मग बाबासाहेबांना आठवण यायची की आपल्या खिशात काहीतरी ब्रेडचा तुकडा ठेवला, तो तिथेच खाऊन आणि ते उठायचे. आणि ते अतिशय म्हणजे निराशेने उठायचे की आपली वेळ संपली आणि आपल्याला अजून बसता येत नाही. ही जी काही ज्ञानपिपासू वृत्ती आहे ही बाबासाहेबांकडून आपण शिकली पाहिजे आणि ती मुलांमध्ये रुजवण्यासाठी बाबासाहेबांसारख्या महापुरुषांची चरित्र वाचायला मुलांनाही भाग पाडलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींच्या रूपातून अशी उदाहरणं जर आपण वर्गांमध्ये दिली तर मुलंही त्या दृष्टीने तयार होतील. बाबासाहेबांच्या शिक्षणामध्ये बाबासाहेब स्वतः जे काही त्यांनी कर्तृत्व गाजवलं त्याच्यामध्ये कधीही त्यांची परिस्थिती त्यांनी आडवी येऊ दिली नाही. आपल्यावर काय गुजरले किंवा आपण किती कष्टातून शिकलो आहोत, बऱ्याचदा आपण बघतो की एक पिढी दुसऱ्या पिढीला नेहमी सांगत असते, म्हणजे आपण आपल्या मुलांना सांगत असतो की आम्ही किती कष्टातून जगलो, किती कष्टातून शिकलो, तुम्हाला काय माहिती, तुम्हाला त्याची जाणीव नाही. बाबासाहेबांनी कधीही याचं रडगाणं कुणाजवळच गायलं नाही. ते नेहमी म्हणायचे की जे काय करायचं ते स्वतःसाठी आणि स्वतःच्या कर्तृत्वातून निर्माण करायचं असतं. त्याचा प्रकाश तुम्हाला दुसऱ्याला देता आला तर ते बघा, स्वतःच असं प्रकाशमान व्हा की जगाला त्याचा प्रकाश मिळाला पाहिजे आणि त्या प्रकाशाच्या उजेडात जग चाललं पाहिजे. बाबासाहेबांनी स्वतः दीपस्तंभासारखं एक कार्य केलं, संपूर्ण जगाला उदाहरण ठरेल अशा प्रकारचं जीवन ते जगले. ज्ञानासाठी अहोरात्र मेहनत त्यांनी घेतली आणि जिथून मिळवता येईल त्या प्रकारचं ज्ञान त्यांनी घेतलं. त्यावेळेला किंवा आजसुद्धा आपण म्हणतो की बाबासाहेबांनी इतकं शिक्षण कदाचितच या पृथ्वी तलावरही म्हणता येईल की कोणी घेतलं असेल. भारतामध्ये तर अशा प्रकारच्या इतक्या डिग्र्या आणि त्याही मोठ्या मोठ्या डिग्र्या, नुसत्या फक्त नावापुरत्या नव्हे, डिप्लोमा, सर्टिफिकेट अशा प्रकारच्या डिग्र्या, डॉक्टरेटसारख्या 2-2 3-3 डिग्र्या त्यांच्याकडे आहेत, LLM सारख्या डिग्र्या आहेत, बॅरिस्टर ते स्वतः होते, इकॉनॉमिक्समधले अतिशय प्रख्यात अशा प्रकारचे अर्थशास्त्र होते. त्यांनी एक लिहिलेला अर्थशास्त्रावरचा <clears throat> निबंध जो आहे रुपयावरचा, तो सुद्धा जगप्रसिद्ध आहे. त्यानंतर मुंबई आणि महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मुंबईसह महाराष्ट्राची चळवळ ज्या वेळेला जोर धरत होती, बाबासाहेबांनी कुठल्याही क्षेत्रामध्ये जर आपण डोकावलं तर बाबासाहेबांचे विचार जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. माणूस विचारांनी नेहमी आपली पावलं उमटवत जातो. बाबासाहेबांनी प्रत्येक क्षेत्रात आपलं योगदान आपल्या परीने दिलेलं आहे. आणि मग त्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सुद्धा त्यांनी <clears throat> why Mumbai can be, sorry, why Maharashtra can be viable state अशा प्रकारचा एक निबंध इंग्रजीमध्ये लिहिलेला आहे. आणि त्याच्यातून त्यांनी अतिशय वस्तुनिष्ठ पद्धतीची चिकित्सा महाराष्ट्राला मुंबई का मिळाली पाहिजे याबद्दल केलेली. तर त्याच्यामध्ये त्यांनी खूप सुरेख पद्धतीने ते सगळं अधोरेखित केलेलं आहे. आणि ते वाचल्यानंतर जो कोणी मुंबई महाराष्ट्राला द्यायला विरोध करत होते त्यांच्या तोंडात मारल्यासारखं, कारण त्या कुठल्याही प्रश्नाला जे बाबासाहेबांनी निर्माण केले त्या प्रश्नांना उत्तर देण्याची हिंमत कुणाचीच नव्हती. त्यांनी इतक्या वस्तुनिष्ठ पद्धतीने प्रत्येक गोष्टीकडे पाहिलं की त्याच्यातून जास्तीत जास्त ठामपणे त्यांचे विचार त्यांना मांडता आले. अशा पद्धतीने आपण सुद्धा वस्तुनिष्ठ चिकित्सा करायला शिकलं पाहिजे, विज्ञाननिष्ठ विचार बाळगले पाहिजेत. अंधश्रद्धा किंवा थोतांड या गोष्टींना बाबासाहेबांनी कधीच स्थान दिलं नाही आणि ते प्रत्येक गोष्टीचा सखोल जाऊन विचार करत असत, वस्तुनिष्ठ पद्धतीने विचार करत असत. प्रत्येक गोष्टीकडे पाहत असताना त्यांचं जे ज्ञान आहे ते त्यांना नेहमीच जोडीला येत असत. ज्ञानी माणूस त्याला म्हणतात जो ज्ञानाचा उपयोग रोजच्या व्यवहारामध्ये व्यवस्थित रित्या करतो आणि गरजेनुसार करतो. तर बाबासाहेबांनी नेहमी आपल्या ज्ञानाचा उपयोग फक्त डिग्र्या मिळवण्यासाठी नव्हे किंवा रोजगार मिळवण्यासाठी नव्हे, तर त्याचा उपयोग पावलोपावली आपल्याला रोजच्या जीवनात कसा करता येईल त्यासाठी त्यांनी केला. आणि म्हणूनच राज्यघटना ज्यावेळेला लिहिण्याची वेळ आली, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, त्यावेळेला त्या राज्यघटनेचं जे घटना समितीचं अध्यक्षपद होतं ते बाबासाहेबांकडे नॅचरली चालत आलं. त्यांनी कुठेही त्यासाठी धरणे आंदोलनं केली नाहीत, त्यांच्या पक्षाध्यक्षांकडे जाऊन काहीतरी हट्ट धरला नाही की मला तिकीट पाहिजे वगैरे, अशा प्रकारचं काही त्यांनी कधीही केलं नाही. सगळी गोष्ट जी आहे त्यांना नॅचरली त्यांच्या ज्ञानामुळे मिळत आहे. म्हणजे विद्वान सर्वत्र पूज्यते म्हणतात तशा पद्धतीने ते नेहमीच पूजनीय राहिले भारतीय राजकारणामध्ये. अतिशय टोकाचे विरोधी विचार स्वतःच्या सत्ताधारी पक्षाच्या असून सुद्धा त्या सत्ताधारी पक्षाने बाबासाहेबांना सोबत घेतलं, कारण बाबासाहेबांना सोबत घेणं ही त्यावेळच्या सत्ताधारी पक्षाची गरज होती आणि त्याशिवाय या भारताचा गाडा नीट चालू शकणार नाही हे महात्मा गांधींनाही माहिती होतं. म्हणून गांधीजींनी आग्रह धरला की बाबासाहेबांना कायदेमंडळाचं मंत्रिपद द्यावं आणि त्या पद्धतीने बाबासाहेबांना ते मंत्रिपद देण्यात आलं. कदाचित आपण हे ऐकून आश्चर्यचकित होऊ, कारण की पुणे पॅक्टमध्ये ज्या वेळेला बाबासाहेबांनी महात्मा गांधी बसले त्याचं जे काही चित्रण केलं जातं आजसुद्धा ते खरं तर वेगळं चित्रण आहे, जी वस्तुस्थिती होती त्यापासून बरंचसं लांब आहे. परंतु बाबासाहेबांचे आणि गांधीजींचे वैचारिक मतभेद जरूर होते, परंतु व्यक्तिगत मतभेद कधी नव्हते. त्यांना जरी बापूंचे बरेचसे विचार आवडत नसतील तरी बापूंबद्दल टोकाचा विद्वेष किंवा व्यक्तिद्वेष त्यांनी कधीही केला नाही आणि गांधीजींच्याही मनात तशा प्रकारचा द्वेष कधी नव्हता. काही तात्विक मतभेद होते, ते आपापल्या ठिकाणी बरोबर होते आणि दोघांनी एकमेकांच्या विचारांचा आदर केला. त्यातून गांधीजींना असं वाटलं की असा विद्वान माणूस आपल्या भारताच्या मंत्रिमंडळात महत्त्वाच्या स्थानी असला पाहिजे आणि घटना समितीचं अध्यक्षपद त्यांना देण्यात आलं. ते देत असताना त्यांच्यासमोर नक्कीच त्यांच्यासोबत काही लोक होते, परंतु त्या लोकांनी किती योगदान केलं घटना लिहित असताना याचाही आपण नीट इतिहासात जाऊन विचार केला पाहिजे. आपल्याला असं लक्षात येईल की बाबासाहेबांशिवाय शेवटपर्यंत कोणी राहिलं नाही आणि संपूर्ण तो जो जगन्नाथाचा रथ आहे ती ओढण्याची वेळ ही बाबासाहेबांवरच एकट्यावर आली आणि त्यांनी ती सार्थपणे निभावली. भारतालाच नव्हे तर जगाला आदर्श वाटावी आणि जगाला हेवा वाटावी अशा प्रकारची आदर्श राज्यघटना या भारत देशाला दिली आणि ज्या भारत देशाचा आजचा रोजचा कारभार, दैनंदिन राज्यकारभार ज्या घटनेनुसार चालतो ती घटना बाबासाहेबांनी दिली, म्हणूनच त्यांना घटनेचे शिल्पकार असं म्हटलं जातं. बाबासाहेबांच्या ज्ञानाचा तो जो काही प्रज्ञासूर्य आहे तो राज्यघटनेच्या माध्यमातून तळपताना आपल्याला दिसतो आणि या अशा महान व्यक्तीबद्दल आपण कितीही बोललो तरी वेळ कमी पडेल. मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो आणि पुनश्च एकदा बाबासाहेबांच्या पवित्र स्मृतींना, प्रेरणादायी स्मृतींना त्रिवार अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
स्मृतीला वंदन करतो. आणि आज जे जगामध्ये भारतीय लोकशाही हा जो मोठा डंका आज भारत वाजवत आहे त्याचं मूळ बेस हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत की ज्यांचे हे घटनेचे शिल्पकार म्हणून आत्ताच आमच्या सरांनी हे सर्व त्यांचा इतिहास हे सांगितलेला आहे. मला असं वाटतं की सर्वात हे जे महापुरुष आहेत सगळे की जे या भरतभूमीवर जन्माला आले आणि ज्यांनी आपापल्या स्वकर्तृत्वाने आणि अतिशय दुर्दम्य अशा इच्छाशक्तीने या देशाला, या भूमीला पुढे नेण्याचा जो प्रयत्न ज्यांनी ज्यांनी केला त्यामधले बाबासाहेब आंबेडकर हे एक खूप मोठे महान व्यक्ती होऊन गेले. समाजामध्ये असलेल्या विविध अंधश्रद्धा असतील, समाजामध्ये असलेले अज्ञान असेल आणि या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन जे काही त्यावेळेस समाजकंटक दुही पसरवित असतील समाजामध्ये, त्याचा त्यांनी निषेध करून एक समाज संघटित व्हावा. समाज संघटित होणे किंवा आत्ता सरांनी सांगितलं की संघटित व्हा, शिक्षण घ्या आणि संघर्ष करा, हा केवळ एका समाजापुरताच हा त्यांचा मला वाटतं संदेश नाही, तर प्रत्येकासाठी हा आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्ही ज्ञान संपादित करा, त्याचं तुम्ही उपयोजन तुम्ही समाजाच्या हितासाठी करा आणि ते जर करण्यासाठी काही संघर्ष करण्याची जर वेळ आली तर ते संघर्षासाठी मागे हटू नका, हा त्यांनी हा जणू मंत्र हा आपल्याला दिलेला आहे. अशा या अनेक महापुरुषांनी आपल्याला हे जेव्हा ही वाक्य आपल्याला आठवतात तेव्हा नक्कीच ही सिम्बॉल्स आहेत आणि ती वाक्य आठवल्यानंतर आपल्याला त्यांचं चरित्र आपल्याला डोळ्यासमोर उभं राहतं. चरित्र म्हणजे काय? तर चरित्र म्हणजे जिथे सद्धर्माची प्रतिष्ठापना होते, राष्ट्रधर्म जिथे जोपासला जातो, कौटुंबिक नीतिमूल्यांची जिथे जोपासना होते ते चरित्र असतं. जसं शिवाजी महाराजांचं चरित्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र आहे किंवा महात्मा गांधींचं चरित्र आहे, लोकमान्य टिळकांचं चरित्र आहे. असं आपण चरित्र असं म्हणतो कारण ही महान विभूती आहे आणि यातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आपल्या विविध पैलूंनी ते सतत जसा तारा आकाशामध्ये चमकत असतो त्याप्रमाणे त्यांच्या या ज्ञानरूपी या प्रकाशाने अख्खं आपला भारत देश नव्हे नव्हे तर जगामध्ये हा प्रकाश पडत राहिला आणि तो असंच प्रकाश पडत राहील आणि त्या प्रकाशाचे आपण कुठेतरी ते किरण आपण आत्मसात करावेत आणि आपल्यामध्ये त्यांचे जे काही विचार आहेत ते विचार आपल्यामध्ये रुजावेत अशी प्रार्थना व्यक्त करतो आणि इथे मी थांबतो. धन्यवाद.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 133वी जयंती भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या दिमाखाने साजरी होत आहे. आणि याच कार्यक्रमानिमित्त इथं उपस्थित असलेले या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय ढाकणे सर, माझे सर्व सहकारी, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जगाला जो मंत्र घालून दिला, जो कानमंत्र दिला, जी राज्यघटना दिली, याच राज्यघटनेनुसार आपला भारत देश चालतो. त्यांच्या संविधानामधलं एक महत्त्वाचं वाक्य असं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या तत्वानुसार जर जग चाललं तर कोणालाही कुठलीही अडचण येणार नाही. शिका याचा अर्थ शिक्षण घेणे तर आहेच, परंतु त्याशिवाय त्याचा अर्थ असाही आहे की आपल्याला जे पाहिजे ते योग्य आहे का किंवा ते मिळेल का, ते मिळत असेल तरच मागा, त्याला शिका असं म्हटलेलं आहे. आणि संघटित व्हा याचा अर्थ असा की एकटा माणूस संघर्ष करू लागला तर त्याला नाही मिळणार नाही, जर समुदायाने संघर्ष केला तर त्याला नाही मिळेल. म्हणजे संघटित व्हा आणि मग शेवटी संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मंत्रानुसार जर आपण चाललो तर सर्व काय आहे जे आपल्याला मिळू शकतं. हा कानमंत्र आपल्या घटनेद्वारे बाबासाहेबांनी दिला, म्हणून बाबासाहेब आज अजरामर झालेले आहेत. त्यांच्या या राज्यघटनेमुळं गोर गरीब दीन दलित 11 अनुदान 12 बलिदान या सर्वांना माणसाला माणसासारखं कसं जगता आलं पाहिजे हे त्यांनी या घटनेच्या माध्यमातून दिलं. तेव्हा मी या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना त्रिवार अभिवादन करतो आणि त्या मानाचा मुजरा करतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.